मुलीच्या पालकांना आता तीन लाख रुपये मिळणार <न्तर्ण> आहे मुलींच्या मातापित्यांसाठी मोठी धमाकेदार योजना सुरू करण्यात आली आता मुलीच्या पालकांना मिळणार तीन लाख रुपये तुम्हाला एक मुलगी असेल दोन मुले असतील किंवा तीन मुली असतील तरी आता लाभ मिळणार <न्तर्ण> आहे मुलीच्या <Lutheran> पालकांसाठी राज्य सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे <जा> ज्यामध्ये आता मुलीच्या पालकांना म्हणजेच आईवडिलांना तीन लाख रुपयापर्यंत लाभ मिळणार आहे आता तुमच्या घरात म्हणजे तुम्हाला जर मुलगी असेल एक असो दोन असो तीन असो किंवा त्या पहिलीला असो दुसरीला असो तिसरीला असो किंवा अठरा वर्ष पूर्ण द्या कोणत्याही वयातील असू द्या मुलींना आता लाभ मिळणार आहे एक मुली असो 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 दोन मुली तीन, तीन लाख रुपये प्रत्येक माता पित्यांना मिळणार आहे राज्यातील महायुती सरकारचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मोठा निर्णय घेतलेला आहे आणि या योजनेचे फॉर्म देखील कालपासून सुरू झालेले आहे मुलींच्या माता पित्यांना मुलींच्या शिक्षणासाठी मुलींच्या पोषणासाठी तीन लाख रुपये देण्यात येणार आहे मुलींच्या वयानुसार हा लाभ वेगवेगळ्या स्वरूपात देण्यात येणार आहे ज्याचे अर्ज कालपासून सुरू झालेले आहेत आता हा लाभ कसा मिळवायचा अर्ज कोणता आहे कुठे मिळवायचा कुठे जाऊन हा अर्ज जमा करायचा कोणती कागदपत्र यासाठी लागतात काय पात्रता लागते आणि अर्ज भरल्यापासून किती दिवसांनी पैसे तुमच्या बँक खात्यात येतात संपूर्ण सविस्तर डिटेल माहिती व्हिडिओमध्ये आज आपण सांगणार आहोत मुलींच्या पालकांसाठी खूप धमाकेदार योजना सरकारने आलेली आहे पण ही योजनेची सखोल माहिती घेण्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहावा लागणार आहे तरच तुम्हाला माहिती समजणार आहे त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत राज्य सरकारचा सर्वात मोठा निर्णय आता मुलींच्या लाख रुपये मिळणार आहे एक मुलगी असो दोन मुलगे असो तीन मुलगी असो हा लाभ आता मिळणार आहे यामध्ये मुलगी जन्माला आल्यापासून अठरा वर्षापर्यंतच्या मुलीच्या वयानुसार वेगवेगळ्या स्वरूपात हा पैशांचा लाभ दिला जाणार तुमची मुलगी आत्ता जन्मली असू द्या पहिलीमध्ये असू द्या दुसरीमध्ये असू द्या पाचवीमध्ये असू द्या किंवा अठरा वर्ष पूर्ण झालेले असू द्या पूर्ण राज्यात संपूर्ण पालकांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे आता, बात आता मुलींसाठी पालकांना ला तीन लाख रुपये देण्यात येणार आहे कालपासून अर्ज सुरू झाले आहेत त्यामुळे आता बघा हा अर्ज कसा भरायचा नक्की काय काय कागदपत्र लागतात कारण की हा अर्ज भरल्याशिवाय तुम्हाला बँकेमध्ये पैसे मिळणार नाही बँक खातं कोणतं लागत असतं आणि सगळ्यात मोठी बातमी म्हणजे की ही तुम्हाला वेगवेगळ्या स्वरूपानुसार हा अर्ज लाभ मिळत असतो त्यामुळे लक्ष आता बघू शकता हा महिला व बाल विकास विभागामार्फत हा फॉर्म आहे साधारणपणे हा एक दोन तीन आणि चार म्हणजे चार पाणी हा फॉर्म आहे हा फॉर्म कुठे डाउनलोड करायचा याची लिंक देखील देण्यात येणार आहे हा प्रिंट काढून तुम्हाला जमा करायचा आहे आता बघा या फॉर्म मध्ये काय काय गोष्टी असणार आहेत कसा फॉर्म भरायचा आहे कुठे जमा करायचा आहे संपूर्ण सविस्तर माहिती आपण त्या ठिकाणी घेणार आहोत पण सगळ्यात आधी आता याच्यासाठीची पात्रता काय असणार आहे ती एकदा आपण समजून घेऊयात आता बघू शकता हा फॉर्म कसा भरायचा तीस सेकंदात आपण समजून घेऊ त्यानंतर याच्या खाली इथे कुठली कागदपत्र यासाठी लागतात ते एकदा समजून घेऊ त्यानंतर कोण कोण पात्र आहे कशा पद्धतीमध्ये याचे पैसे येतात याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण घेणार आहोत आता पहा इथे सगळ्यात आधी तुम्हाला इथे वैयक्तिक माहिती भरायची आहे वैयक्तिक मार्ग सेक्शन आहे पहा लाभार्थी तपशील पहिले आपत्ती आहे दुसरे आपत्ती आहे की जुळे आपत्ती आहे हे तुम्हाला इथे लिहायचं आहे लाभार्थीचे नाव म्हणजे तुमच्या मुलींचे नाव तुम्हाला इथे लिहायचे एक मुलगी असेल दोन असेल किंवा तीन असेल त्यानंतर मुलीचा आधार क्रमांक लिहायचा आहे जर त्यानंतर लाभार्थीच्या पालकाचे आई किंवा वडील यांचे नाव त्यांचा आधार क्रमांक त्यानंतर त्यांचा भ्रमणध्वनी क्रमांक इथे त्या ठिकाणी लिहायचा आहे त्यानंतर ईमेल आयडी असेल तर ईमेल आय डी जो आहे तर तो त्या ठिकाणी लिहायचा आहे आधार प्रड तुम्हाला जे आहे याच्याबरोबर जोडणं अनिवार्य आहे त्यानंतर पत्ता लिहायचा आहे दुसऱ्या याच्यामध्ये तुमचा पत्ता घर नंबर तुमचा ऑफिस पोस्ट ऑफिस पिनकोड तालुका लिहायचा आहे त्यानंतर भ्रमणध्वनी क्रमांक आता पहा इथे मोबाईल नंबर देणं कंपल्सरी आहे लक्षपूर्वक पात्रा तर इथे चार नंबरला पहा या योजनेच्या लाभासाठी फॉर्म भरते वेळी जिवंत आपत्त्यांची संख्या किती म्हणजे आता पहिलं आपत्त्या आहे दुसऱ्या आपत्त्यासाठी कि जुळ्या आपत्त्यासाठी आहे आता याच्या पुढं नियम कोण कोण पात्र आहे ते पुढे सांगणारच आहे पहा इथे काय म्हटलंय की पहिल्या आपत्त्यासाठी तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या आपत्त्यासाठी दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज करीत असल्यास कुटुंब नियोजनचं प्रमाणपत्र इथं सादर करणं अनिवार्य आहे इथे लक्षपूर्वक पहा कुटुंब नियोजनचं प्रमाणपत्र इथे सादर करावं लागेल आता पहा बँक खाते तपशील आता हे लक्षपूर्वक पात्र सोबत तुमचं नाव बँक खाते क्रमांक बँकेचे नाव दाखवणारे पासबुक जोडावे बँक खाते नंबर आता लक्षप्रूक पात्रा बँकेचा आय सी कोड आता आय एफ एस सी कोड काय असतो आहे प्रत्येक बँकेचा एक आय सी कोड असतो यासाठी तुम्ही स्टेट बँक किंवा पोस्ट ऑफिसमध्ये खातं उघडून घ्या आणि आय सी कोड एस बी आय एन जो आहे झिरो झिरो तर अशा पद्धतीने कोड येतो किंवा पोस्टाचा आय पॉस आय पी ओ एस अशा पद्धतीने येतो तर तो आय एप एस सी कोड टाकायचा त्यानंतर बँक शाखेचं नाव किंवा तुमच्या याच्या शाखेचं नाव त्यानंतर बँक खातं आधार कार्डशी संलग्न आहे की नाही हे एकदा करून घ्या कुठे तुम्ही आपल्या जे केंद्र आहे तिथे जाऊन तुमचं आधार कार्ड पहिले ते बँकेशी हे करून घ्या त्यानंतर पुढचं पहा लेख लाडकी योजनेच्या कोणत्या टप्प्यासाठी योजना आता इथे लक्षपूर्वक ऐका की तुमची जर मुलगी पहिलीला असेल किंवा जन्मले असेल तर पहिला टप्पा ती जर पहिलीला गेली तर दुसरा टप्पा त्यानंतर ती चौथीला गेली तर तिसरा नंतर पुढे आठवीला गेली तर त्यानंतर अकरावीला गेली तर असे साधारणपणे पाच टप्पे असतात आणि अठरा वर्षाचे झाल्यानंतर एक पैसे येतात ते याद्वारे इथे एक प्रमाणित करण्यात येतं एक प्रकारे तुमचे घामीपत्र या ठिकाणी घेतलं जातं त्यानंतर आता कागदपत्र लक्षपूर्वक पात्र कागदपत्र फार महत्वाचे असतात कागदपत्रामध्ये जर गोंधळ झाला तर फार प्रॉब्लेम होऊ शकतो आता ही पहा लाभार्थ्याचा जन्माचा दाखला लक्षपूर्वक ऐका लाभार्थ्याचा जन्माचा दाखला इथे आवश्यक आहे कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न एक लाख रुपयेपेक्षा जास्त नसल्याचं हे आहे त्यानंतर इथे पुढचं कागदपत्र लागणार आहे लाभार्थीच्या आधार कार्डाची छायांकित पद लाभार्थ्याच्या आधार कार्डची छायांकित पद बँकेच्या पासबुक पहिल्या पानाची छायांकित पद त्यानंतर रेशन कार्ड आता इथं पिवळे आणि केसरी रेशन कार्ड जे आहे तर याचं साक्षांकित सगळ्या प्रती साक्षांकित पाहिजे म्हणजे अटेस्टेड पाहिजे त्यानंतर मतदान ओळखपत्र छायकृतपत्र त्यानंतर संबंधित टप्प्यावरील लाभ शिक्षण घेत असल्या संबंधित शाळेचा दाखला उदाहरणार्थ तुमची मुलगी पहिलीला आहे दुसरीला आहे तिसरीला आहे तर तिचा बोनाफाईट घेऊन यावं लागेल त्यानंतर इथे पहा कुटुंब नियोजन शस्त्रक्रियाचं प्रमाणपत्र आता इथे लक्षपूर्वक पहा हे फार महत्वाचं आहे की आता पहिल्या आपत्त्यासाठी तिसऱ्या हप्त्याच्या वेळेस आणि दुसऱ्या आपत्तीसाठी दुसऱ्याच्या हप्त्यावेळी जर अर्ज करत असाल तर कुटुंब नियोजन केल्याचं प्रमाणपत्र सादर करणं अनिवार्य आहे त्यानंतर अंतिम लाभाकरता अविवाहित असल्याचं लाभार्थीचं स्वयंघोषित पत्र त्या ठिकाणी हे आहे म्हणजे मुलगी अविवाहित असणं गरजेचं आहे ज्यावेळेस तुम्हाला शेवटचे जे पैसे मिळणार आता ते पैसे किती टप्प्यात मिळतील त्या त्याआधी पा अंगणवाडी सेविका याचं त्या ठिकाणी फॉर्म भरत असतात त्यानंतर इथे कागदपत्र जे आहे जोडलेले आहे की नाही त्याची हे करत असतात आणि त्यानंतर अंगणवाडी सेविका जे आहेत त्याची पोचपावती तुम्हाला इथे हा जो अर्ज आहे बा त्याचे अर्ज वा जो आहे तुमच्या अंगणवाडीमध्ये तुम्हाला अर्ज भरायचा आहे अंगणवाडी सेविका जे आहे तर तुम्हाला इथून काय करतात हे तुम्ही फॉर्म भरला आहे अशा पद्धतीने तुमचं हे सगळं डिटेल भरून अंगणवाडीचं नाव स्वाक्षरी करून त्या तुम्हाला पोचपावती देत असतात आता तुम्ही यासाठी पात्र आहात का काय पात्रता आहे ते एकदा पाहूयात आता लेट लाडकी योजनेअंतर्गत पहा एक फायदा कोणला कोणला मिळणार याविषयी आता आपण लक्षपूर्वक पाहणार आहोत तर लक्षपूर्वक पहा ज्या लाभार्थी कुटुंबात एक मुलगा आणि एक मुलगी असण्यास मुलीला योजनेचा फायदा मिळणार त्यानंतर पहा दुसऱ्या आपत्त्यादरम्यान दरम्यान एक मुलगी किंवा दोन्ही मुलींचा जन्म झाल्यास त्यांनाही योजनेचा फायदा मिळणार म्हणजे दोन मुली किंवा दुसऱ्या वेळी जर जुनी मुली झाल्या तर ताशा तीन मुलींना त्या ठिकाणी फायदा मिळणार आहे पहिल्या मुलीच्या तिसऱ्या हप्त्यासाठी आणि दुसऱ्या मुलीच्या दुसऱ्या हप्त्याच्या वेळेस तुम्हाला कुटुंब नियोजनाचं प्रमाणपत्र सादर करावं लागेल महाराष्ट्राचा रहिवासी असणं गरजेचं आहे लाभार्थी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा जास्त नसावं ही अट आहे आणि लक्षपूर्वक ऐका सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे इथे इथे लक्षपूर्वक पाहता की कशा पद्धतीने पैसे मिळणार आहे कसे पैसे मिळणार पर या योजनेनुसार मुलीचा जन्म झाल्यानंतर पाच हजार रुपयाची मदत दिली जाणार मुलगी शाळेत जाऊ लागल्यावर चार हजार रुपये त्यानंतर सहावीमध्ये गेल्यावर सहा हजार रुपये अकरा मध्ये अकरावीमध्ये गेलो आठ हजार रुपये आणि मुलीचं वय अठरा वर्ष पूर्ण झाले पंच्याहत्तर हजार रुपये अशा पद्धतीनं प्रत्येक मुलीला एक लाख एक हजार रुपये त्या ठिकाणी मिळणार आहेत आता जर तुमच्या तीन मुले असतील तर तुम्हाला तीन मुलीसाठी जवळपास तीन लाख तीन हजार रुपये मिळू शकतात पण आता ज्यांना एकच मुलगी आहे तर त्यांना हा लाभ एक लाख एक हजार रुपये मिळेल ज्यांना दोन मुली त्यांना दोन लाख दोन हजार रुपये मिळतील आणि ज्यांना एक मुलगी आहे त्यांना एक लाख एक हजार रुपये मिळणार आहे आता नेमका हा फायदा जो आहे तो मिळवण्यासाठी काही पात्रता आहेत काही महत्वाचे निकष आहेत आता कागदपत्र आपण त्या ठिकाणी घेतले की पासबुक असेल किंवा आधार कार्ड असेल किंवा काय आता हा जो फॉर्म आपण दाखवलेला आहे हा फॉर्म तुम्हाला कुठून जा डा। डाउनलोड करायची लिंक देखील देण्यात आता पहिली गोष्ट अशी आहे की मध्ये ज्या मुली असणार आहे लक्षपूर पाहता एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी किंवा त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक किंवा दोन मुलींसाठी ही योजना लागू राहील आता हे पाहा तुम्ही की कोणतीही मुलगी जी आहे तिचा जन्म एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर किंवा त्या दिवशी जे जन्मलेले असेल तर त्याच मुलीला याचा लाभ मिळणार आहे अन्यथा याचा लाभ मिळणार आहे तर ही, ही माहिती इथे लक्षात घेणं गरजेचं आहे तर अशाच पद्धतीनं ह्या योजनेअंतर्गत तुम्ही लाभ घेऊ शकता या योजनेविषयी अजून काही तुमच्या मनामध्ये शंका असतील तर नक्की कमेंट करा आपण त्यावर नक्कीच परत एक स्पेशल व्हिडिओ घेऊन येऊ शकतो अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आम्ही आमच्या चॅनलवर अतिशय म्हणजे अचूक आणि अगदी महत्त्वपूर्ण माहिती वेळच्या वेळी तुम्हाला देत असतो जेणेकरून सर्वांना त्याचा लाभ मिळेल त्यामुळे नक्कीच आमच्या या त्या ठिकाणी प्रयत्नाला एक छोटीशी कौतुकाची थाप म्हणून तुम्ही सबस्क्राईब करू शकता